तर मस्त बघू शकताय खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीरची भजी तयार झालेली आहे. झटपट अशी तयार होते आणि खायला एकदम मस्त लागते. तुम्हाला जर वेळ नसेल तर कोथिंबीरच्या वडीऐवजी तुम्ही कोथिंबीरची ही झटपट भजी बनवू शकता. सोपी आणि झटपट कमी वेळेत ही रेसिपी आहे. तर नक्की एकदा या पद्धतीने कोथिंबीरची भजी करून बघा. कोथिंबीरची भजी तयार करण्यासाठी इथं मी प्लेट भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आता हिरवी मिरची, आलं लसूण याचा ठेचा घालू. त्याचबरोबर चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, जास्त बारीकसुद्धा चिरायचा नाही. पाव चमचा ओवा घालू. ओवा हाताने क्रश करून घालायचा म्हणजे ओव्याची चव भजीला मस्त लागते. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालू आणि हे सर्व आता चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये लागेल तसं बेसन घ्यायचं आहे. तर इथं मी सुरुवातीला एक वाटी बेसन घेतलेलं आहे. यामधलं मी पाव वाटी बेसन बाजूला ठेवलेलं आहे. लागेल तसं मी बेसन घालणार आहे. त्याचबरोबर भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे भजी मस्त अशी कुरकुरीत होतात, त्यामुळे नक्की रवा घाला. आता आपण हाताने हे चांगलं भजीचं पीठ मिक्स करून घेऊ. हाताने जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसं पीठ ओलसर होत जातं मिठामुळे, त्यामुळं पाणी लागेल तसं थोडंच घाला. तर आता मी अजून उरलेलं बेसन घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी बघू शकताय तुम्ही पिठामध्ये मी घातलेलं आहे. आता हाताने चांगलं हे पीठ मिक्स करून घेऊ आणि घट्टसर असं पीठ मळून घेऊ. बघू शकताय भजीसाठी अशा पद्धतीने मी घट्टसर पीठ तयार केलेलं आहे. यामध्ये आता चिमूटभर खाण्याचा सोडा घालू. खाण्याचा सोडा घातल्यामुळे भजी कुरकुरीत होतात आणि खुसखुशीत अशा होतात. तर मिक्स करून घेतलेला आहे खाण्याचा सोडा आणि या पद्धतीने बघू शकताय पीठ आपण भजीसाठी तयार केलेलं आहे. आता हातामध्ये थोडंसं पीठ घालून छोट्या छोट्या भज्या आपण तेलामध्ये सोडायच्या आहेत. तेल जास्त कडकडीत गरम तापवायचं नाही, नाहीतर पटकन भजी तळली जाते आणि आतून तशीच कच्ची राहते, मऊसर अशी पडते. छोटी छोटीच भजी तेलामध्ये सोडायची म्हणजे कुरकुरीत मस्त अशी ही भजी लागते. तर भजी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच झाऱ्याने हलवायची नाही, थोडी कडक झाऱ्याला लागल्यानंतरच ही भजी पलटायची आणि एकसारखी आलटून पालटून तळून घ्यायची. चांगली कुरकुरीत होई तोपर्यंत तळून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम करून आता ही भजी आपण मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी तळून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कोथिंबीरची भजी तयार झालेली आहे. छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडल्यामुळे मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. झाऱ्याने भजीमधलं पूर्ण तेल निथळून काढू आणि प्लेटमध्ये भजी काढून घेऊ. तुम्हाला जर कोथिंबीरची वडी करायला वेळ नसेल तर अगदी ही झटपट कोथिंबीरची भजी तयार करू शकता. सेम कोथिंबीरच्या वडीसारखी ही भजी लागते. नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.